जबरदस्त शिडी आहे आणि खाली बघितलं ना असे डोळेच फिरतात डायरेक्ट. गाइस हमें तो लगा पूरा ऊपर चढ़ के आए.
सुनो, इधर से नहीं, पीछे की साइड से चलो.
हा होता पण हवा बघा किती जोरात आहे आणि धुकं बघा कसं येते जबरदस्त. काय सीन आलं ढगामध्ये. हो जबरदस्त. नमस्कार मित्रांनो, मी सखा आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त असणार आहे, कारण की आपण चाललोय आज कळसुबाई शिखरावर, जे की महाराष्ट्रातील सर्वात हायेस्ट शिखर आहे. आणि मी आहे, माझ्यासोबत सचिन पण आहे, त्याला पण पिक करायचं आहे. nature पण बघू शकताय, आपल्या घराभोवतीनी पण बघा पूर्ण असं धुकं धुकं पसरलंय. हे बघा खूप छान असं आपल्याकडे पण nature झालंय. आता तिकडे गेल्यावर कळसुबाईच्या शिखरावर कसं असणार आहे ते पण बघायला भेटणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज माझ्यासोबत आहे रोहित आहे आणि मोहित पण आहे, जे की भीमाशंकरला होते सोबत फिरायला, ते दोघं पण आहेत. हे बघा तयारी चालू आहे यांची. आणि हे बघा आपण जातोय बाईकवरच जातोय. माझी एक बाईक आहे आणि मोहितची पण बाईक आहे. तर दोघं बी सचिनला त्या ठिकाणी पिक करून आई आप्पा आम्हाला बाय बाय करतात, जावा बोलतात व्यवस्थित म्हणून. बघा जा रहे क्या?
Morning guys.
हाँ <laughs> चलो किधर जा रहे अभी?
कुलसाबाई, कलसाबाई, कलसुबाई, कलसुबाई, <laughs> सॉरी कलसुबाई.
कलसाबाई नाही कळसुबाई. तर चला मित्रांनो निघूया आपण इथनं. आणि हे बघा मित्रांनो सचिनच्या घरापाशी आपण थांबून सचिनला पण घेतलंय सोबत, सचिन पण आलाय. आता इथनं आपली जर्नी आपण चालू करतोय. हे बघा, ए चलो जल्दी निकलो.
फोन अभी जरूरत नहीं, हमने ऐसे ही रख दिया.
हाँ क्लाइमेट भी इतना क्लाइमेट भी इतना जबरदस्त हो गया ना, बोल नहीं सकते है कि नहीं.
स्टार्ट हो गया है बस. बाकी कुछ बोल नहीं सकते, कब क्या चेंज हो जाए, मौसम बदल जाए, यहाँ पर ऐसा ही है.
हाँ हाँ यहाँ पे ऐसे रहता है. और देखो खूब बहुत बढ़िया ऐसा क्लाइमेट हो गया है. सचिन को भी लिया है अभी. अभी चलेंगे हम डायरेक्टली पेट्रोल डाल के फिर वापस जाएंगे कळसुबाई. अभी देखते हैं आता किती वाजले. ए रोहित कितना बजे आ रहे देख, वॉच पहना नहीं मैं.
साढ़े नौ.
साढ़े नौ, नौ इकतीस हो गए सुबह के. अभी हम निकल रहे हैं यहाँ से, अभी देखते हैं कितना टाइम होगा. सो फायनली गाईज आपण कळसुबाईच्या पायथ्याशी आलेलो आहे. आणि पायथ्याशी आल्यानंतर बारी गाव आहे स्टार्टिंगला. बघा हा रस्ता जातोय नाशिकला सर स्ट्रेट, आणि इकडे लेफ्टला गेलं की हा बारी गाव आहे, बारी गावामध्ये जातोय. कळसुबाई संकेतराज हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आपण आजचं प्लॅनिंग करणार आहे. आणि येताना आपल्याला किती वेळ, साडेनऊ वाजता निघालो होतो ना, किती वाजले यायला?
साढ़े नौ और एक बजे, एक बजे,
एक बजे पहुंच गए हम लोग. और इधर लस्सी वगैरह देखो, थक गए तो लस्सी वगैरह लिया है पीने के लिए, है कि नहीं.
साढ़े तीन घंटे, साढ़े तीन घंटे,
साढ़े तीन घंटा लगा आने के लिए यहाँ पे. और कितना किलोमीटर हुआ है दिखाता हूँ आपको. ये देखो वन फोर्टी सिक्स हमने किलोमीटर लगाया था, वन फोर्टी सिक्स किलोमीटर होगा यहाँ तक. और ऊपर जाने के लिए हमें एक तीन घंटा लगेगा, तीन साढ़े तीन घंटा ऐसे बोल रहे हैं इधर काका. तो आने में भी टाइम हो जाएगा अपने को, शाम के सात साढ़े सात तो बज जाएगी अंदाज से हम बोल रहे हैं अभी. और प्लानिंग भी है इधर ही रुकने का, तो हमने रूम भी बुक किया अभी यहाँ पे. ये देखो बाइक अपना इधर ही खड़ा किया है और ये रूम है सामने.
भैया ओ भैया.
और यहाँ पे रेंट है एक दिन का एक हज़ार रुपये लेते. ये देखो ये रूम है. ऐसे इधर फ्रेश वगैरह होके हम ऊपर निकलेंगे अभी. आणि हे बघा हॉटेलच्या टेरेसला आपण आलो आहे आणि इकडं वरती कळसुबाई शिखर आहे. आणि हे जे बारी गाव आहे, हे बघा हे गाव आहे. या ठिकाणी पार्किंगला वगैरे जागा आहे, पाहिजे तर आपण इथंच लावली गाडी आता स्टार्टिंगलाच, पण इकडे पण आतमध्ये गेल्यानंतर पार्किंग करू शकतो आपण. बारी गावामधनं आपण आता एंट्री करतोय आतमध्ये वरती वरती कळसुबाईला जायला. आणि कळसुबाई शिखर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे आणि एवढं वरती चढून आता आपण जाणार आहे उंच शिखर. आणि क्लायमेट पण बघू शकता काय भारी क्लायमेट झाले, जबरदस्त असं क्लायमेट झाले. वरती पूर्ण डोंगरावर धुकं धुकं आहे, त्यामुळे वरती काही दिसत नाही आहे. आपण आता वरती गेल्यावर समजेल की कसं आहे ते. आणि हे बघा सर्वजणांनी बॉटल वगैरे घेतल्यात पाण्याच्या, कारण की इथं खाली त्या दादांनी सांगितलं की एक पाण्याची बॉटल इथे वीसला आहे, वरती गेलं की ती पन्नासला भेटते. त्यामुळं आपण तीन बॉटल जर घेतल्यात आणि इमर्जन्सी पडलं तर घ्यावीच लागणार आहे वरती. हे का खूप मोठंसं गाव आहे आणि घरं सगळी अशी कौलारू घरं आहेत. बघा पुढं गेल्यावर अजून दाखवतो तुम्हाला. आणि हे बघा बारी गावामधली घरं आणि बारी गावामधनं आपल्याला जावं लागते वरती. पूर्ण गावागावातनं आपण travel करून वरती चाललो आहे चालत चालत. आणि वरती चढायसाठी बघा स्टार्टिंगच कशी आहे, कसा रस्ता आहे वरती चढायसाठी. असे अब हम जा रहे मेन एंट्रन्स से जा रहे. हे सगळे लोक जाऊन आलेत वरती चालत चालत. आपण अर्ध्या रस्त्यापर्यंत आलो असेल असं वाटतंय, आपण विचारूया त्यांना. अजून अर्धा रस्त्यात आलो असेल ना आम्ही? नाही का? नहीं, वो नहीं बोल रहे देखो, आधे रास्ते में भी नहीं आई. कित अभी वो बादल में जाने का ऊपर ना, बहुत लंबा है ऐसे.
बादल में जाने का है. बहुत दूर है अभी, दो घंटा लगेगा, दो घंटा लगेगा.
अरे और दो घंटा लगेगा. ओके हाँ ना, अभी रात को दस बजे. अरे बाप रे, चलो हम तो जा रहे हैं अभी, देखते. आणि हे बघा इथून गावापासून आपण आलोय. इथे थांबायला असं मध्ये मध्ये हॉटेल्स वगैरे आहेत. आणि हे बघा टेंट पण आहेत, पाहिजे तर आपण टेंट रेंटनी घेऊन जाऊ शकतो वरती आणि वरती पण कॅम्पिंग करून वरती राहू शकतो. खूप दम लागला आहे, धीरे धीरे चालत राहू चला. हे देखो हे भाई लोग सब ऊपर से आ रहे अभी. <laughs> किती टाइम लागतो मित्रा?
किती तीन तास इथनं जायला लागतील ना असं चाललं तर. <laughs> एवढे स्लो चाललेत की तीन तास तर आरामशीर जातील जायला. आणि हे बघा गाईज, आपण इथं थांबलोय, इथनं आपण स्टार्ट करणार आहे आता वरती. आणि हे बघा लिंबू पाणी पिऊन जाऊया आपण, थोडं एनर्जी येईल नाही का जायला वरतीसाठी. हे बघा पाणी टाकले आणि साखर आणि लिंबू ना बघा.
हो. नमक.
हे बघा.
जानवर आते हैं तो जानवर, शेर वेर कुछ नहीं, कुछ नहीं है,
काहीच नाही काहीच नाही. काहीच काहीच नाही दादा.
हम्म.
फक्त आपल्या कोंबड्या की एवढं.
कुछ भी नहीं है यहाँ.
हाँ हाँ ये मुर्गी है, ये आपने सारे बहुत सारे व्हिडिओ में देखा होगा आपने.
तभी तो देखो ना ये मुर्गी वगैरह अच्छे से घूम रहे हैं.
हाँ. आणि बघा हे ताईंना बरं वाटत नाही आज. <laughs> हॉस्पिटलला जायचं असेल तर मग कसं काय तुम्ही करणार?
आई अं, पाय पाय जा लागत हा दोन गोळ्या खाल्ल्या ना एवढ्या.
खाली. हां हां हां
जरा बरा वाटलंय आता.
हा ना, जाते जाते इथना मी जाता जातानीच एवढं हे होत असेल की हे माणूस अजूनच आजारी आजारी पडायचं, त्यापेक्षा गोळी खाल्लेलं बरं आहे की नाही.
हा ना. हा बरं असं.
आपलं आयुर्वेदिक उपाय पण करत असतील ना. आता आम्ही भीमाशंकरला ना भरपूर सारे अ, बरेचसे आजार आयु आयुर्वेदिक ह्यानीच करतो नाही का.
हा. इकडं कोणीच नाही मला कोणीच नाही.
नाही आयुर्वेदिक नाही आपलं असं जंगलातनं शोधून आणून वगैरे नाही का.
हा नाही नाही.
भीमाशंकरला कशी झाडी खूप आहे ना आणि जंगल खूप आहे, त्यामध्ये वनस्पती खूप आहेत अशा अ, ह्याच्या.
मग आता दीदीनाच भांडे घासले.
साधं पाहिजे का जलजिरा दादा?
हं?
लिंबू पाणी कंच पाहिजे साधं?
साधं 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 पाहिजे साधं.
आले
आणि हे बघा फायनली आपलं लिंबू सरबत रेडी झालं आहे आणि खरं तर मीच देतोय बघा.
लोकेशन लोकेशन बघ ना बाळा, प्रशांत हॉटेल येतंय लगेच.
हा ना, प्रशांत हॉटेल ना ऑनलाईन. ये लिंबू सरबत लेके जा रहा हूँ, प्यासे को पिला रहा हूँ. <laughs>
कभी प्यासे को नींबू शरबत पिलाया नहीं.
बहुत बहुत धन्यवाद.
म्हणजे सगळ्यांना हे पाणी इथून इथून नेतात का ते?
त्यांचं वरून आहे.
वरतून येतात, दुसरी शिडी आहे ना, तिथून येतात.
हा, म्हणजे प्रत्येक जण सेपरेट सेपरेट केलेलं आहे का? म्हणजे हे बघा पिण्याचं पाणी जे आहे इथं लोकल म्हणजे, तर या ठिकाणी झरा आहे, झऱ्याला करून त्यांनी पाईपलाईन केली ना ताई. हां, तर बघूया आपण, तुम्हाला दाखवतो मी. थोडं थोडं असं पाणी येतंय.
अब हिंदी बता, हिंदी.
हाँ, और थोड़ा थोड़ा पानी आ रहा है यहाँ पे, और झरने का पानी है तो पीने का पानी सही, हाँ वही पानी पीने का पानी है.
तो उससे ये लोग पीते हैं. अच्छा, ये झरने के पानी में पाइप.
तो ये देखो ये इधर हंडा लगाया है और हंडे में पानी जमा हो रहा है और कितना साफ सुथरा पानी है देखो बहुत.
वाह सही है, झरने का.
और झरने का पानी है और थोड़ा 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 ऐसे देखो आ रहा है, जैसा सलाइन रहता है ना उसके हिसाब से वैसे पानी गिर रहा है.
हाँ सही है.
लेकिन हाँ पानी बहुत सही है. अ, सही तो ये टेस्ट करके देखना चाहिए था आपने.
नहीं ये करेंगे ना मिलेगा तो.
नाही हा आते समय येताना आम्ही टेस्ट करू. हा हां चालेल चालेल. तर चला गाईज, आता इथनं स्टार्टिंग होते आपल्या आणि पायऱ्या पण स्टार्ट होतात आता इथनं जाणारे वरती. किती लांब आहे ताई? हो किती लांब आहे? भरपूर लांब आहे ना.
ताई शर्मा गई,
शर्मा गई ताई, जाने दो. तर चला आपण इथनं आता स्टार्ट करतोय. ये देख कितना खुश हो गया है.
ताई शर्मा गई क्या?
अभी तो ऊपर ऊपर जाने का है. चल चल निकलो.
आणि हे बघा मित्रांनो, फायनली पायऱ्यांपाशी आपण पोहोचलोय आणि इथनं पायऱ्या आपण स्टार्ट करतोय चढायलासाठी. हे बघा कसे रेलिंग वगैरे केले हात धरायला वगैरे, आणि पायऱ्या पण बघा कशा दगडाच्या. हे बघा शिडिया कशा आहेत.
सीढ़ियाँ नहीं होगी उसके पहले कितना मुश्किल होगा चढ़ने के लिए.
हाँ तो अभी बनाया ना उन्होंने ऊपर जाने के लिए.
वही ना, नहीं रही.
चला तर आपण आता स्टार्ट करतोय वरती चढायला. हे पायऱ्या कशात बघा, एकदम स्टीलमध्येच बनवलेल्या. असं वरती चढत चढत जायचंय.
हे काय इथून दिसतं ते फक्त चॅनल आहे, असं प्लेन नाही आहे.
फक्त चॅनल आहे का? अरे बापरे, हो ना.
मतलब ऐसा कच्चा रास्ता है.
सीढ़ियाँ है, सीढ़ियाँ हैं, प्लेन नहीं है, सीढ़ियाँ हैं लोहे की.
सीढ़ियाँ है लेकिन वो ऐसा स्टेप नहीं है, खाली चैनल दिया है.
अच्छा,
एंगल रहता ना,
हाँ अँगल अँगल,
हाँ, मैं वही बोल रहा था ना, अभी नीचे सिर्फ
एंगल एंगल एल,
हाँ बराबर.
लोहा है, सीढ़ी वो नहीं है उस पर बराबर.
हम्म, सिर्फ एंगल वो भी ऐसा ऊपर ऐसा ये है,
हाँ
हाँ, संभाल कर जाना पड़ेगा अपन.
संभल के
हम्म, चलो चलो चलो, आराम से जा.
आराम से जाओ.
हिम्मत कर ली, आप लोग भी चले गए.
हाँ,
<laughs> आप चले गए ना,
वहां से हम लोग रिटर्न जाने वाले थे.
हाँ ना, आ गए धीरे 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 आपण.
नहीं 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 करते करते यहाँ तक पहुंचे.
नहीं, वैसे हो जाता है अगर.
हाँ
आप लोगों से हिम्मत हमको मिलेगी.
तुम लोग यूट्यूब से
हा यू अर्ध्या रस्त्यापर्यंत जर पोहोचलोय. खालचा नजारा तर बघू शकताय, खूप जबरदस्त असं क्लायमेट, ढगात आल्यासारखंच वाटायला लागले अर्ध्याच आहे. तर वरती तर किती भारी असेल. आता हे शिडी चढून खरं शिडी ती वरची आहे बघा, जबरदस्त शिडी आहे. टास्कच आहे हे खतरनाक चढण्यासाठी. आपण चढतोय आता, बघूया
सीढ़ी चढ़े कधी कधी.
पदोपदी. <laughs> चला रोहित तर गेल्यावरती, ह्यांचं चालू आहे शिडी चढायचं. आणि गाईज अरे रे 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 रे, हे बघा खेकडा, खेकडा, खेकड्याचे बच्चे हे बघा छोटे छोटे रस्त्यामध्ये भेटले आपल्याला. जय Maharastra,
kalsubai माते की
जय
वाघोबा जय.
कळसुबाई माते की. बघा मित्रांनो, जबरदस्त शिडी आहे आणि खाली बघितलं ना असे डोळेच फिरतात डायरेक्ट. हे बघा आपण चाललोय आता, एवढं वरती आलोय, आता अजून वरती जायचंय. हे बघा, बस बस बस.
कर का बंद?
आणि हे बघा गाईज, खूप छान असं क्लायमेट झालेलं आहे आणि धुकं धुकं बघा कसं खाली पसरतंय. हे बघा. आणि हे बघा मित्रांनो, एवढ्या शिड्या पार करून आपण वरती आलोय आणि क्लायमेट पण बघा कसलं जबरदस्त झालंय. पूर्ण धुकं धुकं खाली उतरतंय डोंगरावरनं. आपण अर्ध्या डोंगरावर पोहोचले वाटतं, अर्ध्यापेक्षा जास्त असेल अजून. बोलतो तिथनं एक तास तरी लागेल आपल्याला वरती जायला. किती वाजलेत बघ बरं एकदा रोहित, किती वाजले बघ?
साडेचार.
साढ़े चार. मतलब अपन दो बज के पाँच मिनट पे निकले थे, अभी साढ़े चार हो गए. तो अभी माइंड काम भी नहीं कर रहा, कितना टाइम हो गया. म्हणजे एवढी हवा असते, एवढी म्हणजे जबरदस्त आहे का?
भयंकर वार आहे वर.
हा ना,
पायपाला जरा तुम्ही असं म्हणजे असे पाईप आहेत अशा viral पाय हलती वाऱ्यानं.
हा होय, अरे बापरे.
थंड तर काय वारा.
तुम्ही तुम्ही कुठून आलेत?
सोलापूर.
पंढरपूर ना? सोलापूर पंढरपूर म्हणजे मिक्स सगळे कामातले <laughs> ट्रिप. तर फायनली गाईज वरती तर पोहोचलोय. वरती पोहोचलो का दादा? और दस पंद्रह मिनट लगेंगे बोल रहे, मुझे तो लगा पहुंच गए. नहीं तभी भी बीस किलो में बीस पच्चीस किलो इतना लेके आना ऊपर.
ये डेली आते हैं।
वो तेरह सौ तेरह सौ मीटर ना?
हाँ, तेरह सौ मीटर की हाइट पर हम लोग आ चुके हैं.
तेरह सौ तेरह
कितना? दो सौ मीटर,
तीन सौ
और दो सौ तीन सौ मीटर ऊपर है
दो सौ तीन सौ मीटर और
मोटा मोटी आधा किलोमीटर है.
ना? ओके, हाँ कम है ना अभी. हाँ हाँ, मतलब पाँच सौ मीटर पकड़ के चलो, आधा पाँच सौ चार सौ पाँच सौ तीन सौ पंधरा वीस मिनटात जाईल.
पंद्रह बीस मिनट का और रास्ता.
आणि हे बघा गाईज, वरती आल्यानंतर पुन्हा लेफ्ट में पोल है और ऊपर आने के बाद ये रेलिंग स्टार्ट होता है. और हवा इतनी तेज आ रही है ना, जबरदस्त. ओ ओ ओ, ओ, ए इधर इधर से भी रास्ता है क्या? पुराना रास्ता है क्या? हवा एसी फेल है, एसी फेल है यहाँ पे,
ऐसी फेल है.
कूलर भी फेल है. इतनी ठंडी हवा लग रही है, बर्फ बन जाएंगे रात भर बैठे तो इधर. गाइस हाँ, हमें तो लगा पूरा ऊपर चढ़ के आए.
अरे मेरी बात सुनो, इधर से नहीं पीछे की साइड से चलो, उधर हवा कम लगेगी.
हाँ आता हो ना, असं तर वाटलं की आता वरती आल्यानंतर संपला आपला टास्क, पण खरं तर टास्क इथंच चालू होतंय मित्रांनो.
हाँ, हवा भी बहुत तेज है, देखो यहाँ से भी बहुत.
खूप जबरदस्त असा सीन आहे, बघू शकताय तुम्ही. आणि हवा पण खूप तेज आहे आणि पाऊस पण पडतोय थोडा थोडा. हवा बघा कशी आहे आणि पाऊस पण खूप पडतोय. हवेचा आवाज पण बघा. ही हां ती शिडी पुराणी जुनी असल्यामुळे आपल्याला या शिडीने जावं लागणार आहे. ही नवीन शिडी आहे आणि आवाज तर जबरदस्त येतोय. फर्स्ट तर आपण वरती जायचं बघा, कसला जबरदस्त सीन आहे.
ये अभी हमको जाना है ऊपर.
वाव, बहुत डेंजर मतलब बहुत ही.
बहुत डेंजर है, बहुत डेंजर है.
कुठं? हाँ अभी जाएंगे. ओ रोहित, ये पहनेगा जर्किंग पहनेगा नहीं ना? चल जाने दो, चलो ये चल रहे हैं, ये ऊपर जा रहे हैं. कैमरा भी कोई कुछ काम नहीं करेगा गाइस, इसलिए कैमरा हम अभी जेब में रखते हैं क्योंकि कैमरे का कुछ मतलब ही नहीं. और ये लोग कहाँ से आए गए? किधर थे तुम?
नीचे थे.
नीचे थे, रेस्ट कर रहे थे.
कुछ बोलना था ना,
हाँ ना, ये हमारे आगे आ गए थे निकल के. आणि हे बघा सगळेजण चालले, रोहित सचिन चाललाय, बहुत आहे ना.
बहुत तेज हवा है, तेज.
बघा आता आपण पण जाणार आहे. खूप जबरदस्त सीन आहे उपर वरती. आता वरती गेल्यावरच बघूया. कॅमेरा बंद करतोय मी आता आणि मी पण आता चढायला लागतोय.
भाई जल्दी जल्दी आ जाना, जल्दी जल्दी.
हां, आणि थोडंसं धुकं हटलंय मित्रांनो, पण हवा बघा कसली जबरदस्त तेज आहे. हे मोहित चल आ जा ऊपर. बघा धुकं जरा हटलं होतं, मोहित खालीच होता, पण हवा बघा किती जोरात आहे आणि धुकं बघा कसं येतंय जबरदस्त. काय सीन आहे. म्हणून तर म्हणतात कळसुबाई शिखर खूप Maharastra सगळ्यात उंच आहे. वो कोहरा कम हो गया, वो उधर गाव भी दिख रहा है देखो अभी नीचे.
वाह, ये देखो. ओ कळसुबाई माता की, कळसुबाई माता की जय. Maharastra. क्या मजा आ रहा है यार. और मोहित देखो कैसे आ रहा है. हम भी ऐसी हालत हो चुकी थी, लेकिन हम जब आए तब पूरा धुका धुका था और कैसे आ रहा है. आ गए फाइनली गाइस, जल्दी पहुंचने वाले हैं ऊपर. आ गए, अभी हमें दिखा नहीं ऊपर. ओ फाइनली गाइस हम पहुंच गए हैं मंदिर के पास ही. अभी थोड़ी देर में पहुंचने वाले हैं. जय माता दी, जय माता दी. हवा भी ऐसी तेज चल रही है. तो पकड़ के चलो, रेलिंग पकड़ के चलो. कॅमेरा भी ऐसे काय आहे, खूपच जोरात कॅमेरा पकडून धरलाय कारण की हवा चालली आहे, त्याच्यामुळे माहिती पण तुम्हाला त्यामुळे आवाज नसेल येत तुम्हाला. आणि बघा लाईटचे पोल पण इथपर्यंत आलेत आणि आमचा गव्हर्नमेंट सर्वंट लाईटमध्ये कामाला आहे. वो बहुत तारीफ कर रहा है खुद की कि यहाँ तक लाईट लेके आए हम लोग. हे बघा फायनली गाईज कळसुबाई मंदिरावर आपण अ, शिखरावर आपण पोहोचलोय. खूप वरती आहे, Maharastra सगळ्यात उंच शिखर आपण पार करून वरती आलोय. खूप जबरदस्त आहे मित्रांनो मंदिर, आपण दर्शन करणारच आहे जवळ जाऊन. फर्स्ट तर आपल्याला चप्पल वगैरे बुट इकडे काढून ठेवावे लागतील, शूज वगैरे इकडे काढून ठेवा. खूप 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 हवा आहे. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. ए! चला तर मित्रांनो आपण जर वरती पोहोचलोय कळसुबाई मातेच्या मंदिराजवळ. आता फर्स्ट दर्शन करून घेऊया. अं, रोहित दर्शन करतोय, सचिन चल ये. आणि नंतर तुम्हाला क्लायमेट वगैरे दाखवतो इथलं, खूपच जबरदस्त आहे असं.
ने बचा लिया इधर हवा थोड़ी,
हाँ इथं थोड़ी हवा कम है यहाँ पे, नहीं क्या?
ऐसा लग रहा है कि ठंडी नहीं लग जाए, नाक में से पानी बह रहा है मेरे, बीमार ना हो जाए इतना ठंडा।
हाँ यार, ऐसे बैठा है मोहित. हाँ ना, पूरा पूरा गीला हो रहा है, बारिश नहीं तभी भी गीला हो रहा है, थोड़ा थोड़ा बारिश आ रहा है. और क्लाइमेट इतना अ, सुंदर है ना देखने के लिए. कभी भी तुम आए ना तो जरूर आना ये कळसुबाई शिखर देखने.
अरे सुनाएगा ही नहीं इसमें।
Maharastra का सबसे Maharastra का सबसे ऊपर सबसे ऊपर शिखर है और जबरदस्त है. बघा, या ठिकाणी झेंडा लावलाय महाराजांचा, महाराजांचा झेंडा लावलाय, पण आता थंडीमुळे थोडंसं हे झालंय. बघूया, खोलून बघूया, खोलतोय का बघ रे मित्र, थोडं सही करू आपण. आणि होगा ना वो भाई, क्यों नहीं होगा. ओ जाणता राजा, दर्शन करून घेऊया आणि नंतर वरती बघा या ढगामध्ये आलं, ढगामध्ये. ओ जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. काय सीन आहे. हा हा पैर पडते नहीं. थोड़े ये देखो सनसेट भी दिख रहा है हमको थोड़ा सा. खूपच हवा आहे आणि पाय पूर्ण थंड झाले आणि हवा लागते. तर आपण या ठिकाणाहून आता निघतोय, पण निघूया खाली जायला. आता किती वाजता? तर एक सहा वाजता, सहा वाजता पाच मिनिटं. तर फायनली मित्रांनो आपण रूमवर पोहोचलोय आणि खाली यायला आपल्याला एक नऊ सव्वा नऊ वाजलेत. खरं तर आपण बसत बसत आणि थोडा नाश्ता करत आलो, त्यामुळे यायला आपल्याला एक तीन तास लागले. म्हणजे सव्वा सहा सहा सव्वा सहा सव्वा सहा वाजता आपण निघालो होतो आणि यायला इथं या ठिकाणी नऊ वाजलेत. तर नऊ वाजून पाच मिनिटं झालेत ना सचिन? तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. या ठिकाणीच आपण स्टे करणार आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.